Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पालघरमधील जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड सारख्या दुर्गम भागात आजही निसर्गाचे मूळ रूप पाहायला मिळते. येथील घाट रस्ते आणि त्यातून दिसणारे खोल दऱ्यांचे दृश्य पर्यटकांच्या डोळ्यांचे पारणे फेडते. विविध प्रकारचे वृक्ष आणि दुर्मिळ औषधी वनस्पतींमुळे या परिसरातील हवा शुद्ध आणि उत्साहवर्धक असते. निसर्गप्रेमी आणि ट्रेकर्ससाठी हा जिल्हा सध्या प्रथम पसंती ठरत आहे. पावसाळ्यानंतरही या परिसरात अनेक ठिकाणी जलाशय आणि छोटे मोठे धबधबे प्रवाहित असतात. जानेवारी फेब्रुवारीच्या गुलाबी थंडीत हे जलाशय संथ आणि मोहक दिसतात. सूर्या, पिंजाळा आणि वैतरणा नद्यांच्या परिसरातील निसर्ग सौंदर्य तसेच जव्हारचे मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाणारे पॉईंट्स पर्यटकांना आकर्षित करत आहेत. पर्यटकांची संख्या वाढल्यामुळे स्थानिक पातळीवर रोजगारालाही चालना मिळत आहे. होमस्टे, गावरान जेवण आणि गाईड म्हणून अनेक आदिवासी तरुणांना काम मिळत आहे. पर्यटकांमुळे या भागातील अर्थव्यवस्थेलाही बळकटी मिळत असल्याचे दिसून येत आहे. निसर्गाचा आनंद घेताना परिसरात प्लास्टिक टाकू नका आणि वनसंपदेचे नुकसान करू नका, असे आवाहन प्रशासनाकडून आणि निसर्गप्रेमींकडून केले जात आहे.